श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण Karlyachi bhaji एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहेत. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर इथे आपण सर्वात अगोदर लसूण टाकून घेणार आहे. छान असं लसूण छान असं लाल करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं लसूण लाल झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. त्यानंतर इथे आपण कांदा टाकून घेणार आहे. कांदाही छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवत आहे Karlyachi bhaji. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा, तुम्हाला ही भाजी कधीच छान अशी लागेल आणि कडूही लागणार नाही. काही काही जणांना कारलं खायला आवडत नाही, कडू लागतं म्हणून. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच बनवून बघा, छान लागेल. तर इथे आपण कांदाही छान असा लाल करून घेत आहे. आणि कधीही आपल्याला कारलं चिरून ठेवल्यानंतर त्यावरती थोडंसं मीठ टाकून ठेवायचं, जेणेकरून असं कारलं कडू लागणार नाही. मिठाने छान असं त्याच्यामधला कडूपणा कमी होतो. तर इथे मी मीठ लावून ठेवलेलं आहे अगोदरच. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदाही छान असा लाल झालेला आहे. तर इथे आपण आता टमाटर टाकून घेऊया. टमाटरही छान असं तेलात हे करून घ्यायचं मिक्स. त्यानंतर इथे आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. टमाटर छान असा मऊसूत होईल. नंतर थोडंसं आपण टाकून घेऊया. आणि Karlyachi bhaji कोणाकोणाला आवडत नाही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा, एकदम छान होईल. आणि कारलं कधीही कापताना आपण अशा प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला कारलं कडू लागणार नाही. आणि जाड कापल्यामुळे असं कारलं जास्ती कडू लागतं.
एकदम पातळ पातळ कापून घ्यायचं कारलं, कधीही खातानाही तो छान लागतो. तर इथे आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. त्यानंतर इथे थोडंसं आपला घरकुल मसाला आहे तो, त्यानंतर इथे धनिया पावडर, त्यानंतर इथे आपण लाल तिखट, त्यानंतर इथे आपण जे सर्व खडे मसाले वाटून ठेवलेले आहेत घरामध्येच ते मसाला आपला, आणि त्यानंतर इथे आपण थोडासा काळा मसाला टाकून घेणार आहे एक चमचा. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही टाकू शकता. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान असं, एकदम छान असं टेस्टी होतं कारलं. त्यानंतर जे आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं त्या ते छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण हे कारलं टाकून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मी कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपण हे टाकून घेऊया कढईमध्ये. छान असं ह्याचं पाणी निथळून घ्यायचं. इथे मी अर्धा किलो कारले घेतलेले होते, छान असे बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे दिसत आहेत बारीक कापल्याने. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जर आपल्याला पटकन करायचं असेल कारलं तर तुम्हाला तेही सांगते मी कसं करायचं. तर इथे आपण आता एक दोन मिनिटं हे झाकून घेणार आहे छान असं, थोडीशी वाफ काढून घ्यायचं आहे दोन मिनिटं, आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. फा-, गॅस फास्ट ठेवल्यामुळे ते कारलं छान असं एकदम भाजलंही जातं. एकदम खालीवरी करून घ्यायचं एक दोनदा आतमधून. तर आता मी एक खालीवरती करून घेत आहे. अशानं करपत नाही, त्यामधला कडूपणाही कमी होतो आणि एकदम छान असं कारलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण दोन मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान एकदम असं मस्त झालेलं आहे. तर इथे आपण आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. थोडंसं असं शिंतडून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्याने पटकन असं शिजतं कारलं. तर इथे मी थोडंसं टाकलेलं आहे. कमीत कमी आपला एक असं छोटंसं गिलास असतो ना तितकं टाकून घ्यायचं.
तर हे छान असं आता आपलं मिक्स झालेलं आहे. तर इथे आता मी फास्टवरती एकदम छान असं शिजवून घेणार आहे. आणि मीठ आपण कारल्यालाही लावून घेतलं होतं म्हणून आपण मिठाचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. मीठ तुमच्या जजमेंटप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जितकं हवं तितकं कमी जास्ती करू शकता. तर इथे आपण आता झाकून छान असं शिजवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं पाणी आटलेलं आहे आणि किती छान झालेलं आहे बघू शकता तुम्ही कारलं. आणि शिजलंही आहे, आता थोडंसं बाकी आहे आपलं. तर आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. तुम्हाला जितकं आवडेल तितकं तुम्ही टाकू शकता. ह्यामध्ये तुम्ही बारीक खोबरंही टाकू शकता छान असं. तर इथे मी शेंगदाण्याचं कूटच टाकलेलं आहे. आपण भरलेलंही कारलं करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं आवडत असेल तसं. मी तर जास्ती तर असंच करते, छान लागतं असं केल्यामुळे. इथे परत एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे दोन मिनिटं वाफवून घेणार आहे परत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली Karlyachi bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे, एकदम मस्त अशी. एकदम बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.